नेवासा तालुक्यातील नागपूर येथे नागपंचमी निमित्ताने भाविकांची नागनाथाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. या निमित्ताने देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने येथील हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. नागापूर येथे दोन हजार वर्षापूर्वीचे नागनाथाचे पुरातन मंदिर आहे. येथे बोललेला नवस पूर्ण होतो अशी भाविकांची श्रद्धा असल्याने नागपंचमीच्या निमित्ताने नवसपूर्ती करण्यासाठी चांदी सोन्याचे नाग अर्पण करण्यासाठी तसेच दर्शनासाठी हजारो भाविक येथे येत असतात. येणाऱ्या सर्व भाविकांना ग्रामस्थांच्या वतीने महाप्रसादाचे वाटप करण्यात येते. हा उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, विश्वस्त, भजनी मंडळ, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच सर्व संचालक व युवकांसह ग्रामस्थ परिश्रम घेतात.
लोकांमध्ये देखील आहे. आजच्या दिवशी नागदेवतेची केलेली पूजा झाला आणि त्याचा त्रास सगळ्या गोकुळवासियांना होऊ लागला. गाया मरू लागल्या. त्या कालियाला दंड देण्याकरता भगवंतानी जाणीवपूर्वक चेंडू फळीचा खेळ तिथं खेळला. चेंडू झाडावर मारला, तो चेंडू जाणीवपूर्वक डोहात टाकला आणि भगवंतानी देखील त्या डोहात उडी टाकली. कालियाला दंड दिला. कालियाच्या फणांवर प्रभू नृत्य करू लागले. नाचून नाचून कालियाचे फण रक्तरंजित रक्त बंबाळ करून टाकले. एकशे एक फणाचा कालिया नाग तेव्हा भगवान श्री हरी श्री हरी विष्णू भगवान श्रीकृष्ण तांडव करताय. ज्या दिवशी तांडव झालं आणि कालिया तिथून निघून गेला तो दिवस देखील आज नागपंचमीचा दिवस. आज सूरदासांनी वर्णन केलं. ज्यावेळेला प्रभू कालियावर कालियाच्या फणांवर नाचू लागले, सूरदासजी प्रभू म्हणतायत, प्रभू कसे नाचत होते आणि आकाशात तमाम देवी देवता तो प्रसंग पाहत होते आणि भक्त म्हणत होता म्हणत होते कि भगवान आज तक रस्सी पर नाचने वाले नटवर हमने बहुत देखे, लेकिन सांपों के फन पर नाचने वाला नटवर आज हम पहली बार देख रहे हैं. सूरदास जी वर्णन करताय, तांडव गति मुंडन पर नाचत गिरिधार, तांडव गति मुंडन पर नाचत गिरिधार, पम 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 पग पटकत फम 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 फन निकर, बिम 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 बिनती कर नागवधू हार, तांडव गति मुंडन पर नाचत गिरिधार, रसिक रसिक संकाद नंदन नंद नारद मुनि, मम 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 महादेव बम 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 बलिहार, तांडव गति मुंडन पर नाचत गिरिधार, विविध विविध विद्याधर दम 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 देवसक गंगंगुनी गंधर्व नाचत ते तार, तांडव गति मुंडन पर नाचत गिरिधार, तांडव गति मुंडन पर नाचत गिरिधार, सूरदास प्रभु की वाणी किन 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 होन जा, धन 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 चरण पर निर्भय भय हार, तांडव गति मुंडन पर नाचत गिरिधार, तांडव।
गती मुंडन पर नाचत गिरिराज, तांडव गती मुंडन पर नाचत गिरिराज. गोपाल कृष्ण भगवान की जय.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.